नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Kharip pik vima दोन हजार तेवीस हा पिक विमा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या शेतकऱ्याला हा पिक विमा किती प्रमाणामध्ये मिळणार आहे याची सविस्तर अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच शेतीविषयक नवीन नवीन माहिती व नवनवीन शेतकरी योजनांची माहिती रोजची रोज पाहण्यासाठी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, Kharip pik vima दोन हजार तेवीस खरीप हंगामाचा दोन हजार तेवीस वर्षाचा जो पिक विमा आहे हा शेतकऱ्यांनी एक रुपयामध्ये पिक विमा भरलेला होता. म्हणून आधीच सरकारकडून शेतकऱ्याने काय या पीक विम्याच्या जास्त मोठ्या अपेक्षा केलेल्या नव्हत्या, कारण शेतकऱ्याने हा पीक पिक विमा एक रुपयामध्ये एक पीक अशा प्रकारे ही योजना राबवली होती. प्रत्येक शेतकऱ्याला माहीत होती किंवा प्रत्येक महाराष्ट्रातील नागरिकाला माहीत होतं की हा एक रुपयामध्ये भरलेला पिक विमा शेतकऱ्याला तुरळक प्रमाणामध्येच मिळेल, शेतकऱ्याला चांगल्या प्रमाणामध्ये हा पिक विमा मिळण्याची शक्यता नाही असे सर्व सर्व जनतेला माहीत होते. परंतु काही का होईना मिळत होता. तर जो काही खरीप हंगामाचा पिक विमा आहे हा दोन हजार तेवीसचा खरीप हंगामाचा पंचवीस टक्केचा अग्रिम याचा पहिला टप्पा मागेच एकदा काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता. या खरीप हंगामातील पंचवीस टक्के अग्रिम सोयाबीन पंचवीस टक्के अग्रिमचा पिक विमा जो आहे हा पीक विम्याच्या पहिल्या टप्प्यासाठी महाराष्ट्र सरकारकडून दोनशे एक्केचाळीस कोटी रुपये निधी पहिल्या टप्प्यात वितरित करण्यात आलेला होता. त्या पहिल्या टप्प्यात ज्या काही शेतकऱ्यांना पिक विमा मिळालेला नव्हता किंवा पीक विम्यापासून वंचित होते, हा पंचवीस टक्के सोयाबीनचा अग्रिम ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत मिळालेला नव्हता अशा शेतकऱ्यासाठी सरकारकडून शहात्तर कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे व हे शहात्तर कोटी रुपये या शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर हे शहात्तर कोटी रुपये किती शेतकऱ्यांना मिळतील? तर हे जे काही शहात्तर कोटी रुपये आहेत आहेत हे शहात्तर कोटी रुपये एक लाख काहीतरी शेतकरी आहेत जे पहिल्या टप्प्यातील अग्रिमपासून वंचित राहिलेले होते, अशा शेतकऱ्यांना हा पिक विमा त्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे किंवा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पिक विमा जमा देखील केला गेलेला आहे. तर तुम्ही शेतकरी मित्रांनो पहिल्या टप्प्यातील शेतकरी असाल व तुम्हाला जर पहिल्या टप्प्यात हा पिक विमा सोयाबीनचा पंचवीस टक्के अग्रिम मिळालेला असेल तर तुम्हाला हा येणारा जो दुसरा टप्पा आहे हा सोयाबीनचा पंचवीस टक्क्याचा दुसरा टप्पा तुम्हाला मिळणार नाही. आता सर्वात महत्त्वाचं, मी हे जे काय सांगतोय की शहात्तर कोटी रुपये आले किंवा एक लाख शेतकऱ्यांना शहात्तर कोटी रुपयाचं वाटप होणार, तर हे नेमकं कोणत्या जिल्ह्यासाठी? तर शेतकरी मित्रांनो, हे जे काय सध्या मी सांगतोय हे फक्त बीड जिल्ह्यासाठी आहे, कारण सध्या बीड जिल्ह्यासाठी शहात्तर पॉईंट कितीतरी कोटी रुपयाचा निधी खरीप पीक विम्याचा जो काही दुसरा टप्पा आहे सोयाबीनचा यासाठी रिलीज करण्यात आलेला आहे, म्हणजेच वितरित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यामध्ये दोनशे एक्केचाळीस कोटी रुपये शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री व बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्याकडून देण्यात आली आहे. व जे काही या पहिल्या टप्प्यामधून वंचित शेतकरी आहे अशा शेतकऱ्यांना या दुसऱ्या टप्प्यामध्ये या शहात्तर कोटीमधून त्यांचे पैसे वितरित करण्यात येतील, अशी देखील माहिती कृषी मंत्री यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन शेतीविषयक माहिती, रोजच्या रोज शेतीविषयक नवीन यो-, नवनवीन योजनांची माहिती पाहण्यासाठी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.